विशिष्ट अशा आंबट गोड चवीबरोबर प्रतिकारक शक्ती वाढवण्याच्या क्षमतेमुळे संत्र्यांची मागणी वाढतीये. सलाम किसान समूहाकडून शेतकऱ्यांसाठी संत्रा पीक उत्पादन तंत्रज्ञान विकसित करण्यात आलंय, त्याविषयीचीच माहिती आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर संत्रा पिकाविषयीची माहिती जाणून घेताना पहिल्यांदा जमिनीची मशागत काय करायची आहे ते समजून घेऊ. अगोदर जमीन नांगरून तयार करावी. जमीन 2 ते 3 वेळा वखराच्या कुळवाच्या पाळ्या मारून घ्याव्यात, जेणेकरून जमीन भुसभुशीत होईल. सिंगल सुपर फॉस्फेट 1 बॅग 50 किलो, जय संजीवनी 5 किलो, त्यावरील घटक शिंपडून पुन्हा एकदा वखराची पाळी मारून घ्यावी. वरील सर्व घटकांचं प्रमाण प्रति एकरप्रमाणे दिलेलं आहे. रोपाची निवड: नागपूर संत्रा, केशरी, किन्नू, मंडारीन, सातसुमा, टेंजरीन, पेमोलो किंवा बाजारात उपलब्ध असलेलं कोणत्याही जातीचं रोप तुम्ही निवडू शकता. संत्रा लागवडीसाठी लागणारे रोपाचं आणि बियाणाचं प्रमाण त्याच्या अंतरावर अवलंबून असतं. लागवडीसाठी खड्डे तयार करणं. बरेच शेतकरी उन्हाळ्यामध्ये खड्डे खोदून ठेवतात आणि त्यामध्ये शेणखत 3 किलो प्रति खड्डा टाकावं. खड्ड्याची खोली 1 ते 1.5 फूट ठेवावी आणि दोन झाडांमधील अंतर 11 metre by 11 metre, 15 metre by 18 metre किंवा 18 मीटर बाय 18 मीटर हे अंतर हलकी व भारी जमिनीनुसार अंतर ठेवावं. त्यामुळं काय होतं तर अंतर मशागत करणं सोपं जातं. खड्डे तयार केल्यानंतर हाय पॉवर 100 ग्रॅम, शक्ती गोल्ड 100 ग्रॅम, 10-26-26 100 ग्रॅम, निंबोळी पेंड 100 ग्रॅम हे घटक प्रति खड्ड्यात टाकावेत. रोप प्रक्रिया: ह्युमिक जेल 100 ग्रॅम आणि VCOC 50 gram 100 litre पाण्यात मिसळून तयार केलेल्या द्रावणात रोपं बुडवून जून जुलै महिन्यात रोपाची लागवड करावी. पहिल्या वर्षीचं नियोजन काय करायचं आहे? पहिली आळवणी म्हणजे ड्रिचिंग. लागवडीनंतर 10 ते 15 दिवसांनी पहिली आळवणी म्हणजेच ड्रिचिंग करावी. ह्युमिक जेल 100 ग्रॅम, VCOC 50 gram, V-Guard 19-19-19 200 gram 15 litre पंपातून लागवडीनंतर 10 ते 15 दिवसांनी पहिली आळवणी करायची आहे. एकरी ह्युमिक जेल 1 किलो, VCOC 500 gram, V-Guard 19-19-19 2 kilo ठिबक सिंचनाद्वारे सोडायचं आहे. दुसरी आळवणी एप्रिल ते मे महिन्यात करायची आहे. व्ही डेल्टा सुपर 100 ग्रॅम 200 litre पाण्यात मिसळून प्रति एकर ठिबक सिंचनाद्वारे सोडावेत. लक्षात ठेवा, अगोदर झाडाभोवती चांगल्या प्रकारे आळं म्हणजेच रिंगण करून घ्यावं आणि नंतर पाणी दिल्यावर वरील आळवणी करून घ्यावी. पहिली फवारणी लागवडीनंतर 40 ते 45 दिवसात करावी. फवारणीसाठी humic gel 25 gram, challenger 5 milli, V ठोको 25 ग्रॅम, व्ही प्राईड 10 ग्रॅम 15 लिटरच्या पंपातून करावी. द्रावणात पॉवर सेवर हे स्टिकर 10 मिली या प्रमाणात मिसळूनच फवारणी करावी. गरज भासल्यास पिकाच्या स्थितीनुसार पहिली फवारणी पुन्हा करावी. खत व्यवस्थापन. खताची पहिली मात्रा लागवडीनंतर ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यात द्यावी. त्यासाठी DAP 150 gram, high power 100 gram, Shakti gold 100 gram, potash 100 gram, निंबोळी पेंड 100 ग्रॅम हे घटक प्रति झाडाला द्यावेत. हे घटक खत प्रति झाड वर्षातून दोनदा द्यावेत. खताची दुसरी मात्रा. खताची दुसरी मात्रा मे महिन्यात द्यावी. अगोदर जमीन 4 ते 5 वेळा नांगरून किंवा नीट खोदून घ्यावी. नंतर एकरी सिंगल सुपर फॉस्फेट एक बॅग 50 किलो, जय संजीवनी 5 किलो खताची मात्रा देऊन पुन्हा एक पाळी मारून घ्यावी. या खताची मात्रा दिल्यानंतर झाडांना ठिबकद्वारे चांगलं पाणी द्यावं. झाडाची छाटणी करणं. झाडाचा विस्तार एकसारखा होण्यासाठी तसंच खुंट मजबूत होण्यासाठी आणि झाडाच्या खोडाची व्यवस्थित वाढ होण्यासाठी लागवडीनंतर कलमाला भक्कम आधार देण्यासाठी छाटणी केली जाते. खुंटावर फूट वाढू देऊ नये यासाठी बोर्डो पेस्टचा वापर करावा. खुंटाच्या खोडावरील सुप्त डोळ्यांची फूट थांबवण्यासाठी 5% तीव्रतेची बोर्डो पेस्ट लावावी. पावसाळ्यापूर्वी आणि हिवाळ्यात आळी दोनदा बोर्डो पेस्ट लावावी. Copper sulphate 2 kilo, zinc sulphate 2 kilo, चुना 2 किलो 60 लिटर पाण्यात मिसळून बोर्डो पेस्ट तयार करावी. तिसऱ्या वर्षाचं नियोजन. खताची पहिली मात्रा. खताची पहिली मात्रा जून ते जुलै महिन्यात द्यावी. त्या अगोदर झाडाभोवती आळं म्हणजेच रिंगण तयार करून घ्यावं. शेणखत 10 kilo DAP 200 gram, high power 150 gram, Shakti gold 150 gram, निंबोळी पेंड 150 ग्रॅम हे घटक प्रति झाड रिंगण पद्धतीने द्यावेत. खताची दुसरी मात्रा. खताची दुसरी मात्रा ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यात द्यावी. अगोदर जमीन 4 ते 5 वेळा नांगरून नीट खोदून घ्यावी आणि नंतर खालील खताची मात्रा देऊन पुन्हा पाळी मारून घ्यावी. 10-26-26 150 gram, high power 100 gram, Shakti gold 100 gram, potash 100 gram, निंबोळी पेंड 100 ग्रॅम प्रति झाड द्यावं. या सर्व घटकांची मात्रा रिंगण पद्धतीने द्यावी. पहिली आळवणी. पहिली खताची मात्रा दिल्यानंतर 30 ते 40 दिवसांनी पहिली आळवणी करावी. यासाठी humic gel 100 gram, VCOC 50 gram, V guard 19-19-19 200 gram प्रति 15 लिटर पंपातून द्यावं. Humic gel 1 kilo, VCOC 500 gram, V guard 19-19-19 2 kilo हे घटक प्रति एकरप्रमाणे ठिबक सिंचनातून सोडावेत. त्यानंतर पहिली फवारणी. पहिली फवारणी आळवणीनंतर 60 ते 70 दिवसात करावी. त्यासाठी humic gel 25 gram, challenger 5 milli, V साफ 25 ग्रॅम हे घटकांची 20 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. फवारणीसोबतच पॉवर सेवर हे स्टिकर 10 मिली प्रति पंप वापरणे अनिवार्य. गरज भासल्यास पिकाच्या स्थितीनुसार पहिली पुन्हा फवारणी करावी. पिकावर जर अळीचा प्रादुर्भाव आढळला तर नीम हंटर 100 मिली 200 लिटर पाण्यात मिसळून फवारावं. प्रत्येक फवारणीसोबत पॉवर सेवर स्टिकर 5 मिली प्रति पंप वापरणं अनिवार्य. गरज असल्यास पिकाच्या स्थितीनुसार पहिली फवारणी करावी. आता झाडाची छाटणी कशी करायची आहे ते सांगतो. झाडाचा विस्तार एकसारखा होण्यासाठी तसंच खुंट मजबूत होण्यासाठी आणि झाडाच्या खोडाची व्यवस्थित वाढ होण्यासाठी लागवडीनंतर कलमाला भक्कम आधार देण्यासाठी छाटणी केली जाते. खुंटावर फूट वाढू देऊ नये यासाठी बोर्डो पेस्टचा वापर करावा. खुंटाच्या खोडावरील सुप्त डोळ्यांची फूट थांबवण्यासाठी 5% तीव्रतेची बोर्डो पेस्ट लावावी. पावसाळ्यापूर्वी आणि हिवाळ्यात अळी दोनदा बोर्डो पेस्ट लावावी. Copper sulphate 2 kilo, zinc sulphate 2 kilo, चुना 2 किलो 60 लिटर पाण्यात मिसळून बोर्डो पेस्ट तयार करावी.
सलाम किसान हे सुपर ॲप आहे. वरील माहिती सलाम किसानकडून पुरवण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी तज्ज्ञाचा सल्ला घेऊन प्रत्यक्ष शेतात तांत्रिक माहितीचा अवलंब करावा. इथेच थांबतोय, पुन्हा भेटू नवीन एपिसोडमध्ये. धन्यवाद.